भारताच्या दक्षिण किनारपट्टीवर आलेल्या वादळामुळे आतापर्यंत 4 जणांचा मृत्यू झाला आहे. चेन्नईसह आंध्र प्रदेशातही वादळी वाऱ्यासह पाऊस कोसळतोय. अनेक झाडं उन्मळून पडली आहेत, तर लोकल वाहतूक मंदावली आहे. दरम्यान या वादळाचा प्रभाव कमी होत असल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. 14 तारखेला हे वादळ दक्षिण गोव्याकडून गुजरातच्या दिशेला जाणार आहे. थिएटरमध्ये राष्ट्रगीतासाठी उभे राहिले नाहीत म्हणून केरळात 6 जणांना ताब्यात घेण्यात आलं. तिरुअनंतपुरममध्ये सुरू असलेल्या केरळ इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये सिनेमापूर्वी लावण्यात आलेल्या राष्ट्रगीतासाठी हे 6 जण उभे राहिले नसल्याची तक्रार भाजयुमोच्या कार्यकर्त्यांनी केली. त्यानुसार कोची पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन तंबी देऊन सोडून दिलं. तर फेस्टिवल आयोजित करणाऱ्या केरला चलचित्र अकादमीकडून स्पष्टीकरण मागवण्यात आलं आहे. आजपासून पेट्रोल डिझेलचं डिजिटल पेमेंट करणाऱ्या ग्राहकांना 0.75% सूट देण्यात येणार आहे. Debit, credit card, mobile wallet, prepaid loyalty कार्डच्या माध्यमातून पेट्रोल डिझेलचे व्यवहार दिल्यास ही सूट मिळणार आहे. कॅशलेस व्यवहारांना चालना देण्यासाठी केंद्र सरकारनं हा निर्णय घेतलाय. डिजिटल व्यवहार केल्यास डिस्काउंटचे पैसे पुढील 3 दिवसात ग्राहकांच्या खात्यात जमा होतील. गैरव्यवहारांच्या आरोपामुळे अडचणीत आलेल्या ॲक्सिस बँकेला आरबीआयनं क्लीन चिट दिली आहे. ॲक्सिस बँकेचा परवाना रद्द केला जाणार नाही अशी ग्वाही आरबीआयनं दिल्याचं ॲक्सिस बँकेचे कार्यकारी संचालक राजेश दहिया यांनी सांगितलं. दरम्यान ॲक्सिस बँकेच्या कर्मचाऱ्यांवर करण्यात आलेली कारवाई नोटाबंदीच्या आरोपाखाली केली नसून केवायसीच्या नियमांची पूर्तता न केल्यामुळे केल्याचं दहिया यांनी स्पष्ट केलं. तसंच नोटाबंदीच्या घोषणेनंतर बँकेच्या कारभाराची विस्कटलेली घडी पूर्ववत होण्यासाठी कॅश फ्लो वाढवण्याची गरज असल्याचं मत दहिया यांनी मांडलं. 13 डिसेंबर 2001 साली संसदेवर झालेल्या आतंकवादी हल्ल्याला 15 वर्ष पूर्ण होत आहेत. लष्कर तोयबा आणि जैश ए मोहम्मदच्या अतिरेक्यांनी हा हल्ला केला होता. या हल्ल्यात पोलिसांसह 14 जणांचा मृत्यू झाला. आज संसदेत शहीदांना श्रद्धांजली वाहिली जाईल. मुंबई कसोटीत द्विशतक झळकावणारा टीम इंडियाचा कर्णधार विराट कोहलीला सामनावीराच्या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. विराटने या कसोटीच्या पहिल्या डावात 340 चेंडूत 235 धावा फटकावल्या होत्या आणि कसोटी कारकिर्दीतलं तिसरं द्विशतक साजरं केलं होतं. त्यांना आपली ही खेळी 25 चौकार आणि एका षटकारानं सजवली. विराटच्या जबरदस्त खेळीमुळे मुंबई कसोटीत भारताला इंग्लंडवर 231 धावांची आघाडी घेता आली. विराटने या मालिकेतील 4 कसोटींच्या 60 डावात मिळून 640 धावा पटकावल्या होत्या. त्याची सरासरी होती 128 इतकी. ही जी बर्फवृष्टीची दृश्य आहेत ती गुलमर्गमध्ये यंदाच्या हिवाळ्यातली ऋतूतली पहिली बर्फवृष्टी सुरू झाली आहे. त्याची आणि या बर्फवृष्टीचा आनंद घेण्यासाठी पर्यटक सुद्धा दाखल झालेत. त्याचेच ही दृश्य.